आपल्याकडे एक इंजिनियर मुलगा अ, तालुका कोणता?
गंगापूर.
गंगापूर तालुका.
हां गंगापूर.
गंगापूर तालुक्यातील इंजिनियर मुलगा आलेला आहे. मुलाचे आई वडील ते त्यांच्याबद्दल माहिती देतील. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी संपर्क करावा. अ, सांगा तुमचं नाव सांगा.
माझं नाव विशाल भाऊसाहेब खोजे आहे. ॲक्च्युली मी M S C S L technology S इथं काम करतो.
जन्मतारीख काय तुमची?
पंचवीस फेब्रुवारी चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याण्णव.
पंच्याण्णवचा जन्म आहे.
हां.
आणि शिक्षण कुठं झालं?
शिक्षण इथं I C double M कॉलेजमध्ये झालेलं आहे.
बरं बरं.
आणि त्यानंतर मूळगाव पाथर्डी केळवंडी
आणि गाव कोणतं? मूळ गाव?
नगर जिल्हा.
नगर जिल्हा.
नगर जिल्हा. मग तुम्ही शा गंगापूर कसं?
पण आता इथं
पण आता राहायला इथं आलं.
आता वीस एक
आता इथं आहे सर.
हा इथं आहेत ना आता.
वर्षापासून आम्ही इथंच स्थायिक आहे.
आता वीस वर्षापासून इथंच आहे
इथंच आहे.
रांजणगाव.
आम्ही.
हां वीस वर्षापासून तुम्ही इथंच आहे.
हं, इथंच.
त्याच्यामुळे तुम्ही गंगापूर म्हणले. बरं बरं.
हं.
हां बरं.
रांजणगावला इथं.
हां. मग जमीन तुमची अं, कुठं?
गावी गावाकडे
गावाकडेच आम्ही.
पाथर्डी तिकडं.
पाथर्डी.
हं.
पाथर्डी बरं बरं. चालेल चालेल. आणि बोला आता तुमच्याबद्दल द्या अजून माहिती. अं, तुमचं जॉब म्हणजे शिक्षण झाल्यानंतर काय केलं तुम्ही परत ते?
शिक्षण झाल्यानंतर मी एम पी एस सीसाठी ट्राय केलं होतं तीन चार वर्ष आणि त्यानंतर मग एक पी एस आय दोन तीन मार्कावरून हुकल्यामुळे मग मी स्विच केलं आय टीमध्ये.
हं.
तर मी सी डॅक नोएडा थ्रू एक कोर्स केला होता आणि त्या थ्रू मला एस एलमध्ये प्लेसमेंट झालेली आहे.
हं, हं.
आणि सहा महिने झाले प्लेसमेंट होऊन. सहा पॉईंट तीन एल पी एचं पॅकेज आहे.
हं. हं.
आणि मुलीकडून ज्या अपेक्षा असेल तर मी सध्या बँगलोरमध्ये जरी असलो तर मी मला सध्या वर्क फ्रॉम होम आहे. पण मी मुलगी अशी पाहतोय पुण्यात सेटल असलेली वेल सेटल असेल आय टी प्रोफेशनल असली तरी बेस्टच आहे.
हं.
आणि सहा महिन्यानंतर मी पुण्याला स्विच होणार आहे.
हं.
तर पुण्यामधलेच असेल तर त्यांना चांगला
हं, हं. हां, हां. पुण्यात जॉब करणारी मुलगी पाहिजे.
मुलगी पाहिजे.
बरं, बरं. तुमची काय अपेक्षा ताई? आता ज्या जॉब करणाऱ्या मुली आहे त्या ॲडजस्ट करायची तयारी आहे का तुमची? कारण त्या मुलीला स्वयंपाक पाणी करायचं जीवावर येतं किंवा ड्युटीमुळं याच्यामुळं. अ, तर आ-
नाही त्यांचं त्यांचं दोघांचं पण झालं तर ते भरपूर झालं ना समजा.
हां तुम्ही तर इथंच राहणार का तुम्ही जाणार नाही ना?
हो आम्ही इथंच राहणार ते दोघंच राहणार.
दोघंच राहणार.
हो.
हां हां. नवीन नवीन दोघंच बरे राहत्या.
हो.
आ, प्रत्येक मुला मुलीला बी वाटतं का आपण दोघाचे एकदा दोघाचे विचार जुळू द्या दोघाचे एक एक वर्ष सहा महिने तरी दोघाला राहू दिलं पाहिजे.
हां आणि ते तिकडे
तुमचं बोला ना काय बोलत होते?
नाही ते तिकडेच राहतील ते. समजा तिकडे जॉब झाल्यावर ते तिकडेच राहतील ना मग.
हां हां. दोघापुरतं करणार केलं का बस.
हां.
हा आल्या आपल्याकडे आल्यानंतर आपल्या तिथं चार दिवस आपल्यासोबत व्यवस्थित समजा
सम
हां.
सगळं
समजावून उमजून घेणारी पाहिजे बाकी
हां.
पाहिजे
काय मोठी अपेक्षा नाही.
बरोबर.
हां.
थोडीशी धार्मिक पण
थोडी
धार्मिक पण पाहिजे
असायला पाहिजे.
हं.
थोडेसे असे धार्मिक पाहिजे.
कारण आमचं कुटुंब पूर्ण धार्मिक आहे त्यामुळं.
तुम्ही तुम्ही कधी-मध्ये घेता का कसं? कुटुंब आहे पण तुम्ही कसे आहे?
नाही मी दारू बिरू नाही घेत. मी फक्त नॉनव्हेज खातो.
खातो तो खातो ते खातो.
खाता हां.
तर खाणारे असले तरी जमल काही प्रॉब्लेम नाही.
जमून तसं प्रॉब्लेम नाही.
हां, हां.
आता तो खातो समजा त्याचा प्रॉब्लेम नाही आम्ही नाही खात.
मी खातो आमच्या घरात फक्त मीच.
मग तुम्ही त्याला करू नाही देत नसाल घरात?
नाही
नाही.
नाही, नाही, नाही.
बाहेरच करावं लागतं.
बरं.
बाहेर खातो तो.
कारण आई-वडील खात नाही म्हणल्यावर मुलाला मग काय घरात आई करून देते हां?
नाही तो तो खातो पण तो बाहेर खातो. असं आम्ही घरात ते करतच नाही.
बरं, बरं. काय अडचण नाही. आजकाल तरुण मुलं कसं जिमला जातात ते खावं लागतंच त्यांना ते.
हा जिम लावलेली त्याने पण जिम
हां. ते दिसते जिमची बॉडी दिसतेच मुलाची ते काही विषय नाही. <laughs> लक्षात येतं. बरं, बरं. बाकी काही आवड-निवड अजून?
नंतर भेटल्यानंतर
दिसायला बोलतात.
दिसायच्या बाबतीत?
सुंदर पाहिजे.
दिसायला चांगली.
म्हणजे जरा छान वाट दिसली पाहिजे.
हां, हां.
हाईट पण मॅच झाली पाहिजे.
तुमची किती हाईट?
माझी पाच पॉईंट सात आहे.
हां, मग 5'3" चालेल ना तुम्हाला?
हां पाच पॉईंट चालेल.
5'3", 5'2" असला तरी.
हां.
हां.
3 5 1-2 इंचाचा काय फरक?
1-2 इंचानं काही फरक पडत नाही. महत्त्वाचं कसं आहे तिचे विचार जुळणं गरजेचं आहे.
विचार
हां, 1-2 इंचाचा काही फरक नाही पडणार.
हां, कारण कसं आहे अ, दोघांचे विचार जुळले ना, तर बस बाकी अ, अ, शिक्षण मॅच झालं पाहिजे.
हां, शिक्षण मेन म्हणजे शिक्षण आणि थोडी धार्मिक वृत्तीची पाहिजे थोडंसं.
हां, हां.
धार्मिक घराणं असलं तर जरा बरं राहील जरा.
हां, हां, हां. चालेल.
आणि त्यांना व्यसन पण नाही पाहिजे. कारण की मुलंच फक्त असं व्यसन करतात असं नाही मुली पण व्यसन करतात. तर त्यांतलं पण कोणतं व्यसन नाही पाहिजे.
हां, हां. मुलीला पण व्यसन नसलं पाहिजे.
हां.
म्हणजे तुमची निदर्शनात आल्या का काही मुली वे दारू पिणाऱ्या?
हां.
मग भरपूर असतात.
हां?
पुण्यात जा.
हां?
बँगलोरला भरपूर
फक्त पुण्यात जा किंवा बँगलोरला जा. जे आय टी प्रोफेशनल असतात ते असतात. मी खरं सांगतोय असतात.
हां, हां. मग त्या मानाने तुम्ही सुटले त्यातले. तुम्ही कधी
हां मी नाही.
हं.
हां?
नाही.
बरं आहे, बरं आहे. दारूपासून बाजूलाच पाहिजे आणि दारुड्याचं लग्न जमत ना,
हां.
हां चालेल.
कारण मी अ, पैसे भरून घेतो आणि दारू पिणार वाटला का सांगून देतो बा दारू पितोय म्हणून. त्याच्यामुळं मग म्हणजे
नाही बरोबर आहे.
नाही आमच्या परिवार
एखाद्याला जर चालत असतं दारू पिणार आहे, आता काही मुलीला चालतं पण ज्या समजा काही म्हणतात थोडंफार अ, कधी-मधी घेणारा चालतं सोडून साहेब.
हं. नाही आमचं बिलकुल नाही तसं
हां?
नाही आमच्या याच्यात नाहीच आहे कुणी तसं पेणारा माणूस
काय बिलकुल नाही.
नाही ना?
नाही.
हां, तो खातो फक्त खातो तो.
आम्हाला चालतच नाही तो माणूस.
चालेल. आता हे कसं आहे अ, आता कोणाला इतकं बी आपण बंधन आणू शकत नाही. थोडंफार खाणं-पिणं आता हे आजकाल तरुण
नाही खाणं चालू
खाण्या
मंडळीत आहेच.
तर
खाण्याबद्दल नाही बंधन आमचं.
हां?
खाना खाल्लं का.
बरं, बरं. तुमची ही माहिती आता यूट्यूब चॅनलला टाकणार हां, काही अडचण नाही ना?
नाही.
माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस छत्रपती संभाजीनगरला आहे. तुमचा द्यायचा का नंबर?
नको तुमचंच.
नको. कारण माझाच नंबर राहून देतो. ठीक आहे, काय अडचण नाही. हां.